हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि खरं तर आपला ब्लॉग लेट येतोय, पण तुम्ही ज्या मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप सारे मेसेजेस, सगळं सगळं म्हणजे एवढे होते ना की बासच, ते बघून बघून माझं डोकं दुखायला लागलं. आत्ता मी ब्लॉग बनवते 5 वाजता. दिवस माझा रात्रीपासून कसा गेला काय समजून नाही. मागचं इग्नोर करा, कारण ते त्याच्या मी मध्ये त्याला मी गुंडाळून पॅक करते आणि ते ओलं आहे, त्यामुळे ते सुकायला टाकलंय. वातावरण थोडंसं बाहेर पावसाचं आहे त्याच्यामुळं. तर मनापासून धन्यवाद बरं का खरंच. म्हणजे मी मागच्या बड्डेला किंवा त्याच्या मागच्या बड्डेला कुठेही इन्स्टाला पोस्ट केली नव्हती किंवा ज्यांनी केल्या होत्या त्यांना सांगितल्या होत्या की नाही का डिलीट करा, कारण मला तेव्हा मी ट्रॅव्हलिंगमध्ये होते, मला रिप्लाय करायला जमणार नाही आणि त्यामुळे एवढं काय नव्हतं. पण या वेळेस एवढे सारे मेसेजेस आलेत अगदी इन्स्टाला तर ते मी एवढे बघितले पण नाहीत तेवढे आलेत मेन्शन्स म्हणा, त्यानंतर व्हॉट्सअपला म्हणा. खरंच खरंच धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्ही एवढं प्रेम देताय. असे तर किती लोकांचे रोज बड्डे वाढदिवस येत असतील, बड्डे येत असतील, पण एवढ्या सगळ्यांचं प्रेम भेटणं, एवढ्या सगळ्यांचे आशीर्वाद भेटणं हे म्हणजे नाही का सगळ्यांच्या नशिबात नसतं आणि ज्यांच्या नशिबात असेल त्यातलीच मी एक. तर ठीक आहे, आज मी छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे आणि हा एकमेव असा बड्डे आहे की जो मी स्वतः सेलिब्रेट करते. नाहीतर माझे मग असे फ्रेंड्सनी केलेले आहेत किंवा घरच्यांनी केलेले आहेत, मी स्वतःहून असा बड्डे सेलिब्रेट केला नाही. आता हा बड्डे पण सेलिब्रेट झाला नसता, कारण ते पण इथं नाही आहेत ना, मी घरी आहे. सो म्हणजे तसं जर म्हणायला गेलं तर हा सुद्धा बड्डे काही आपला सेलिब्रेट झाला नसता, पण हा बड्डे मी स्वतःहून सेलिब्रेट करणार आहे. पिलूला झोपवलंय आणि मी पण आत्ता जस्ट उठलेली आहे. सहज ना स्टेटस बघत होते, एक आनंदाचं म्हणतो आपण पार्ट शेअर करूया. सहज स्टेटस बघत होते आणि सगळ्यांनी टाकलं होतं बरं का, हॅपी बर्थडे श्रीची मम्मी किंवा हॅपी बर्थडे श्रेयांशची आई. ह्याच्या आधी खूपच स्टेटस पडायचे की हॅपी बर्थडे सायली किंवा हॅपी बर्थडे हे ते असं तसं, पण हा जो स्टेटस होता ना हॅपी बर्थडे श्रेयांशची आई, एवढा भारी वाटला ना, म्हणजे ती जी फिलिंग आहे ना तीच वेगळी. आता माझ्या बर्थडेला, मागच्या बर्थडेला पण तो होता, पण तो तेव्हा पोटामध्ये होता, त्याच्यामुळे मग तेव्हा काही एवढं वाटलं नव्हतं. तेव्हा वाटायचं पुढच्या बर्थडेला तो माझ्यासोबत असेल आणि तो हाच बर्थडे आहे की तो माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी माझा हा बर्थडे खूप छान सेलिब्रेट करणार आहे. आणि मी त्या स्टेटसला रिप्लाय पण दिलता, ह्या बर्थडेला माझं असं माझ्याजवळ कोणच नाही आहे की नाही का बाबा आई म्हणा माझी किंवा हे म्हणा कोणीच नाही आहे, पण हा एकमेव असा बर्थडे आहे माझा की हे तो माझ्याजवळ आहे ना की तो ह्याच्या आधीच्या बर्थडेला कधीच माझ्याजवळ नव्हता. म्हणजे आता मी 23 वर्षाची पूर्ण झाले, हां 23 वर्षाची पूर्ण झाले, 23 वर्षाच्या बर्थडेमध्ये माझं स्वतःचं बाळ माझ्यासोबत आहे. म्हणजे नाही का आधीच्या पर्यंतच्या बर्थडेला सगळे होते पण तो नव्हता, आणि ह्या बर्थडेला तो आहे पण बाकीचे कोणी नाही आहेत, आणि तो आहे ना बास, मी त्यामध्ये खूप सुखी समाधानी. त्यामुळे आम्ही दोघं मिळून छानसं सेलिब्रेशन करणार आहे. केकची सुद्धा ऑर्डर दिलेली आहे आणि श्रेयांशची आई यामध्येच एवढी ताकद आहे ना की ती मला त्यामुळे हा बड्डे आम्ही दोघे मिळून छानसा सेलिब्रेट करणार आहे. मी केकची ऑर्डर पण दिलेली आहे आणि फर्स्ट टाईम मी किती 1 किलो केकची ऑर्डर दिली, म्हणजे तो तर मला संपणार नाही, पण मी देणार सगळ्यांना. पण आम्ही दोघं छान सेलिब्रेट करणार, कारण मी सांगितलंच हा बड्डे माझ्यासाठी किती स्पेशल आहे. तर ठीक आहे, काय नाही, आता 5 वाजलेत. मस्त सकाळी बिर्याणी बनवली, खाल्ली, झोपली, स्टेटसचे रिप्लाय दे, हे कर ते कर, त्यामध्येच डोळे असे झालेत. त्यानंतर थोडीशी झोपले पण, बाळ पण आता झोपले, बाळ पण आज झोपलं नाही, काय नाही. त्यांनी मेल्यातून गाड्या आणलेल्या, त्यालाच तो एवढा नादवलाय की बासच. तर चला थोडासा घरात पसारा आहे तो आवरते. आता काय मला स्वयंपाक वगैरे करायचा नाही आहे, कारण सकाळची माझी बिर्याणी तशीच आहे आणि भरपूर शिल्लक आहे. त्यानंतर म्हणजे थोडीशी साफसफाई करते, डेकोरेशन वगैरे काय करणार नाही आहे, कारण म्हणजे एवढं पण काय मी हे करणार नाही. फक्त एक आपण म्हणतो ना, एक आनंद सोबत सेलिब्रेट करणार आहे तो, आणि तो मी तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे की आम्ही सेलिब्रेशन कसं करतोय किंवा काय होतंय. तर त्याची जे खेळणे आहेत तो तसाच पसारा आहे त्याने, म्हणजे नाही का त्याला सगळं साईडला लागतं, हे ते हे ते खेळताना एवढं एवढं सगळे, पण त्याला काय कळतं काय माहिती. तर ते सगळं आधी क्लीन करते आणि त्यानंतर मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
बघा श्रेयांशचे खेळणे किती आहेत. एवढी मला भयंकर सर्दी झाली ना, त्या सर्दीमुळं मला काही सुचना झालं आहे आणि माझ्या सर्दीमुळं बाळालासुद्धा शिंकायला लागलेत. थोडीशी गरमी जाणवायला लागली, त्यामुळं कंटिन्यू कूलर चालू असतो. तरी मी बाळाला असं डायरेक्ट कूलरच्या समोर ठेवत नाही, पाळण्यात टाकते आणि त्यानंतर मग कूलर लावते, म्हणजे त्याच्यापर्यंत डिरेक्ट हवा जाणार नाही. तरी पण त्याला शिंकायला लागलेत. आणि हे जे आहे ते इथं एक छोटासा मेला, म्हणजे आपल्या इकडे यात्रा भरती ना तशी इथं सारखीच भरते. कुठलं रामनवमी म्हणजे नाही का, रामनवमी आली यात्रा भरली, अजून दुसरं कुठलं फेस्टिवल आली यात्रा भरली. आपल्या कशी वर्षातून एकदाच भरते, तसं इथं वर्षातून 12 महिन्यातून 12 वेळा तर भरतच असेल. तर त्यातून आणलेले हे त्याला टॉयज मी काय ओपन वगैरे केले नव्हते. हा त्याचा फर्स्ट मेला होता म्हणून घेऊन आलते आणि त्याला पण एवढं अट्रॅक्शन आहे ना गाड्यांचं, बासच. आता ते कधीतरी एखाद्या व्लॉगमध्ये मी दाखवेन. एवढं एवढं सारखे पण त्याला काय गाड्यांचं समजत असेल काय माहिती. खेळतो म्हणजे नाही का पुढं मागं करायला बघतो. त्यानंतर ज्या मी त्या रिंग्स आहेत ना ते कलरफुल, त्या मी स्वतः आणलेल्या, पण त्याला काय तो एवढा खेळत नाही, तो गाड्यांना खेळतो, छान खेळतो, म्हणजे त्याच्यात तो नादवतो. तर ह्या ज्या दोन गाड्या आहेत ना मी त्याला घेऊन आलते. इथे गाड्या तसं म्हणायला गेलं तर ठीक आहे, बऱ्या भेटतात म्हणजे प्राईजच्या वगैरे मानाने, पण त्याचा पहिला मेला आणि त्याच्यातून त्याला काहीच आणलं नाही असं होणार नाही. आणि मेलेला आम्ही किती एन्जॉय केलं ना ते एखाद्या ब्लॉगमध्ये मी दाखवेनच. त्यानंतर म्हणजे इकडचा छोटासा आमचा बेड आवरला. हा कूलर आहे ना, मी इथं डायरेक्ट असं समोर येते, त्याच्यामुळं मग मला सर्दी झाली. तसं बाळ इथं पाळण्यात असतं आणि मी वरून पण ते कवर करते.
त्यामुळं मग त्याला एवढी हवा लागत नाही. पण मला सर्दी झाल्यामुळं कदाचित त्याला पण शिंका वगैरे येत आहेत. त्यामुळं आज आम्ही दोघं पण दवाखान्यात जाणार आहे. आणि माझी सर्दी बरी झाली की म्हणजे त्याचं काही टेन्शन नाही, नाहीतर तो आजारी पडला की मला टेन्शन येतं. तर हे पण छान आवरून घेतलं. बाकी काहीच नाही माझा पसारा होतो, एवढंच होतं. फक्त एवढा एक बेड खराब होतो आणि तो जास्त करून एकतर खाली फरशीवर, खाली असेल तर फरशीवर खेळतो, म्हणजे नाही का ही छोटी गोदरेज हातरली त्याला टाकलं की तो खेळतो. आणि मग असं तो झोपेला आला तर तो पाळण्यातच असतो. एक तर दिवस त्याने त्या रिंग वगैरे घेऊनच झोपलेला सोबत, अशा तर खेळत नाही पण झोपताना सोबत घेऊन झोपलेला. तर ठीक आहे, जे बाकी ॲनिमल्स आहेत ते मी घरून येतानाच आणलेलं आहे. आणि त्याला ॲनिमल्सचं नॉलेज पण आता छान यायला लागलं आहे, म्हणजे त्याला समजायला लागलं आहे कुठलं ॲनिमल वगैरे. तर आता हे सुद्धा आवरून झालेलं आहे. आता आपल्या बड्डेचं प्रिपरेशन करूयात.
तर फायनली आमचं आवरून झालेलं आहे. आणि एक गंमत सांगू का, काल नाही केक कट केला, सर्दीने एवढी जाम झाली आणि त्यात बाळ काय झोपतच नव्हतं, त्याच्यामुळं ते म्हटलं आहे तसं राहू दे, झोपून घेऊयात. मग आज केक कट करतोय आज, म्हणजे जाऊ दे ते एवढं काय नाही, कारण सर्दीने मला अजून पण काय सुचत नाही आणि असं वाटतंय त्याच्या जास्त जवळ गेलं तर त्याला पण सर्दी होईल. पण आज थोड्यासाठी त्याला जवळ घेते, म्हणजे मी जरा जास्तच लांब ठेवले, फक्त जेवढी त्याला भूक लागेल तेवढंच, नाहीतर मग तो त्याचा तो खेळतोय. त्याला त्या गाड्या दिल्या की त्याचा तो खेळतो. तर केक पण खूप मस्त आलेला आहे. <laughs> मी केक पण दाखवते, म्हणजे ह्यांनी सांगितलेला. ह्याला पण खोकला यायला लागलाय. सगळा पसारा आवरलेला, परत ह्यांनी सगळा पसारा केलाय. तिकडं गाड्या, टॉवेल त्याचा. आणि मी सध्या त्याला फॉर्म्युला मिल्क द्यायला चालू केलंय, एक 15 दिवस देणार आहे. आत्ता जस्ट पिलाय. आणि फॉर्म्युला मिल्क लगेचच्या लगेच द्यायचं, बनवून जास्त वेळ ठेवायचं नाही. एक 5च मिनटं झालं पिलेला आहे. केक कट करायचा श्रेयांश, ए श्रेयांश, श्रेयांश, केक कट करायचा, करायचा. अयो घेऊ होय, घेऊ होय, वर घेते.
थोडंसं त्याला घेऊन त्यानंतर मग केकचं ओपनिंग केलं. केक कालच आणलेला आहे तसा फ्रीजमध्ये ठेवला आणि आज मग त्याला कट करणार आहे. बरंच वाटत नाही तर काय करावं, कारण सर्दीने मी एवढी जाम झाली की बासच. त्याला साईडला ठेवलं थोडंसं आणि त्याला खेळण्यासाठी खेळणं दिलं. ह्याला पण छान नादवतो, पण हा आहे ना तोंडात घालायला बघतो, त्यामुळे मग मी हे जास्त त्याला खेळायला नाही देत. तर चला आपला केक कसा आहे ते बघूयात आता.
केक छान होता, म्हणजे हा कस्टमाइज होता, म्हणजे मी सांगितलेला तसा, पण मी जसं सांगितला तसा नव्हता जमला. त्याचे लेयर्स थोडे पुढे मागं झालं, पण त्यांनी इमर्जन्सीमध्ये बनवून दिला. मी 2 वाजता सांगितला आणि 7 का काय वाजता त्यांनी दिला, 7 नाही 8 वाजता का कधीतरी दिला. ठीक आहे, पण असं तसं मी दुसऱ्याच दिवशी कापला, त्यामुळे एवढं काही नाही आहे की आजच करायचं किंवा होतं म्हणून अर्जंटमध्ये द्या, पण छान होता टेस्टला.
मम्माचा केक कोण कट करणार? हॅपी बर्थडे श्रेयांशची आई. सगळे काल काय म्हणले बायला? आपण जाऊन टाकला तू. धरा, धर हातात धर. ह्या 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 हाताने पकडायचं. दुसरा हात कुठे? उजवा हात पकड ह्याने. Very good. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday श्रेयांशची I. <laughs> Happy birthday to you. बस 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 बस. असं खायला पाहिजे चला. बस खाल्लं का ना? बस. आता आता आपण सगळ्या तुझ्या फ्रेंड्सला देऊयात. द्यायचं ना फ्रेंड्सला द्यायचं ना? तोंड पुस, चिकट होतं तोंड. झाला आमचा बर्थडे. तर अशा प्रकारे आमचं शॉर्ट बट स्वीट असं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता हा केक ते म्हणजे माझ्या फ्रेंड्सला सगळ्यांना देणार, कारण घरी बोलवून म्हणजे नाही का माझी तेवढीच कॅपॅसिटी नाही. सगळ्यात मेन म्हणजे दवाखान्यात जाऊन येणार, त्याला पण वाटतंय घ्यावं. तर चला हा ब्लॉग पण हॅपी हॅपीली एंड करते आणि असं आम्ही क्लिक केलेले काही फोटोज पाहून घ्या. आणि तुमच्या सगळ्यांच्या खूपच साऱ्या शुभेच्छा आल्या, प्रत्येकालाच मी रिप्लाय करू शकले नाही, म्हणजे मी आजारीच पडले, खरं सांगायचं झालं तर मी आजारीच पडले. आणि ते सारखं मेसेजेस ते ते बघून बघून डोळे पण कंटिन्यू दुखायला लागले, सर्दी ह्यानी त्यांनी जाम झाली. खरंच मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आणि आशीर्वाद तुमचे माझ्यासोबत राहू द्यात. भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
असा हा छानसा केक थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे त्याला क्रॅक गेलते. असं आहे त्या परिस्थितीत खुश राहायचं. प्रत्येक वेळेसच आपल्यासोबत सगळे असतील असं नाही. जेव्हा जेव्हा मला सगळ्यांचे फोन व्हिडिओ कॉल येत होते तेव्हा तेव्हा तर खरं रडायला येत होतं. असं वाटतं निदान आजच्या स्पेशल दिवशी तरी सगळे सोबत असावेत. पण एक मन असंही सांगत होतं की याच्या आधी जे कधी सोबत नव्हतं ते आज माझ्यासोबत आहे, त्यामुळे छानसं सेलिब्रेशन करूया.